नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, करडी पीक म्हटले की आपण त्यापासून तेल काढतो, त्याचबरोबर आपण त्यामध्ये जे की ते आयुर्वेदामध्ये त्यामध्ये करडी पिकाचा उपचारासाठी आपण वापर करत असतो. त्यामध्ये मित्रांनो हृदयविकारासाठी त्याला करडी पिकाला जे तेल आहे तर ते चांगलं असतं. त्याच्यापासून जे आयुर्वेदिक आहे तर पाल्यापासून त्याचं आयुर्वेदिक जे औषध आहे तर ते बनवलं जातं. मित्रांनो, त्यापासून असंख्य असे करडी पिकाचे त्यामध्ये फायदे आहे. कोलेस्ट्रॉल जो आहे तर तो कमी करत असतो. मग मित्रांनो, असे असंख्य त्यामध्ये करडी पिकाच्या तेलामध्ये किंवा करडीमध्ये जे फायदे आहे तर मग मित्रांनो त्या फायद्यामुळेच आपण करडी पीक जे आहे तर ते घेत असतो. त्यामध्ये घरगुती आपण तेल काढण्यासाठी करडी पिकाचा वापर करतो. त्याचबरोबर आपण त्यामध्ये पालेभाज्यामध्ये सुद्धा करडी पिकाचा त्यामध्ये वापर करत असतो. मग मित्रांनो, करडी पिकामध्ये आपण ज्यावेळेस त्याची पेरणी करतो, ती पेरणी केल्याच्या नंतर आपल्याला एका किडीला सामोरे जावे लागतं. तर मग त्या किडीचं नाव म्हणजे की मावा कीड. मित्रांनो, मावा किडीला त्यामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव हा मावा किडीचा त्यामध्ये होत असतो. मग परिणामी आपल्याला उत्पन्नामध्ये त्यामध्ये घट बघायला मिळत असते. मित्रांनो, मावा कीड जी आहे तर तिचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला की जी विष्ठा आहे तर ती विष्ठा करडी पिकावर सोडत असते आणि त्यापासून काळ्या बुरशीला त्यामध्ये आमंत्रण जे आहे तर ते दिलं जात असतं. म्हणजेच काय तर त्या काळ्या बुरशीला तिथे वाढ जी आहे तर ती होत असते. मग मित्रांनो, या मावा किडीला नियंत्रित करणे गरजेचे आहे. मग मित्रांनो, मावा किडीला नियंत्रित करण्यासाठी त्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरणे गरजेचे आहे. मग मित्रांनो, आपण कीटकनाशक दोन सांगणार आहे, जेणेकरून आपल्याला कमी प्रादुर्भाव असेल तर एक कीटकनाशक, जास्त प्रादुर्भाव असेल तर दुसरं कीटकनाशक त्यामध्ये घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, पहिलं कीटकनाशक जे आहे तर ज्यामध्ये करडी पिकामध्ये कमी प्रादुर्भाव जर असेल तर मग त्यामध्ये जे रोगर आहे, डायमिथॉइड घटक असलेलं कीटकनाशक आहे रोगर, तर मित्रांनो ते आपल्याला तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे. मित्रांनो, त्यामध्ये जास्त प्रादुर्भाव जर असेल तर त्यामध्ये जे उलाला आहे फ्लोनिकामाइड जे घटक असलेलं कीटकनाशक आहे उलाला यू पी एल कंपनीचं, तर मित्रांनो जे फ्लोनिकामाइड आहे तर ते आपल्याला आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपासाठी वापर करायचा आहे, जेणेकरून मावा कीड त्यामध्ये नियंत्रित होण्यास मदत मिळेल. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने करडी पिकाचे जे मावा कीड आहे तर तिला नियंत्रित करू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयी आपण अशी नवनवी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.